रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आणलेल्या ईव्हीएम मशीनवर मध्य प्रदेश निवडणूक असे नाव आढळल्याने संपूर्ण परिसरात चांगलाच गोंधळ माजला आहे. यावर तीव्र आक्षेप घेऊन काँग्रेसचे शहर अध्यक्ष अजीम जैतापकर यांनी जिल्हाधिकारी जिंदल यांच्याकडे तक्रार नोंदवली आहे. राजापूर नगरपालिकेच्या या निवडणुकीसाठी जिल्हा प्रशासनाने सगळ्या तयारी पूर्ण केल्या होत्या. मात्र या निवडणुकीसाठी आणलेल्या ईव्हीएम मशीनवर मध्य प्रदेश निवडणूक असे स्पष्टपणे लिहिलेले दिसल्याने काँग्रेस शहर अध्यक्ष अजीम जैतापकर यांनी कडाडून आक्षेप घेतला आहे. याबाबत त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. जैतापकर यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात असे नमूद केले आहे की शुक्रवारी ईव्हीएम मशीन सील करताना नगर परिषदेकडून त्यांना उपस्थित राहण्याची सूचना देण्यात आली होती, पण या सर्व ईव्हीएम वर मध्य प्रदेश निवडणूक अशीच नोंद दिसून आली. महाराष्ट्रातील राजापूर नगरपालिकेची निवडणूक चालू असताना इतर राज्यातून आलेल्या मशीनवर मतदान घेणे हे नक्कीच संशयास्पद वाटते. त्यामुळे या मशीनचा वापर का केला जात आहे याबाबत स्पष्ट खुलासा करावा किंवा महाराष्ट्रातील ईव्हीएम मशीन बदलून देण्यात याव्यात अशी ठाम मागणी जैतापूरकर यांनी केली आहे. या प्रकरणावर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी सांगितले, ईव्हीएम मशीन जिल्हाधिकाऱ्यांकडून प्राप्त झालेल्या आहेत आणि शंका असल्यास त्यांच्याकडूनच न्याय मागावा. त्यानुसार जैतापकर यांनी जिल्हाधिकाऱ्यांनाही पत्र पाठवून या मशीनबाबत तक्रार दाखल केली आहे. आता या तक्रारीनंतर जिल्हाधिकाऱ्यांकडून काय पावले उचलले जातील याकडे राजकारण्यांपासून ते सामान्य मतदारांपर्यंत सगळ्यांचेच डोळे लागले आहेत. ही घटना फक्त राजापूर पुरती मर्यादित नाही, ती ईव्हीएमच्या पारदर्शकतेवर आणि निवडणुकीच्या विश्वासावर प्रश्नचिन्ह उभे करणारी आहे. तुम्हाला काय वाटतं, ही केवळ तांत्रिक चूक आहे की अजून काहीतरी? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर.